असे काम आहे ते.
काय झालं? काय झालं?
काय काय झालं ते? शिट्टी कुठे फेकाली?
फेकायला मीच काढली ती गॅस जायसाठी.
चांगलं काम आहे मग ते.
आदर्श नमस्कार ऋतू, हाय. आणि आज आमच्या ऋतूची बाबा आलेले पंढरपूरहून, दोन तीन तीर्थ करून आले ते आषाढ एकादशी होती म्हणून. आणि दर्शन इथे झालं तर त्यांनी प्रसाद आणला. माझ्या बाळाला ढोलकी आणली खेळायला, ढोलकी आणली खेळायला तुला. आणि आता आम्ही स्वयंपाक करायला रोडग्याचा, कारण की मामा आले ना. आणि दोन तीन दिवस काही समजा दोन तीन दिवस म्हणजे तरी आज सहावा दिवस निघाला मामाला जायले. आणि पाणी पाऊस सगळं व्यवस्थित आहे. तर मला चला आज रोडगेच करूया, कारण की आता पाच सहा दिवस झाले मामा आले, मामाचं काही पोटभर जेवण नाही काही नाही. तर मला आज रोडगेच करूया सगळ्यांना, कारण की मामाला खूप आवडता. तर चला मग मामानं काय काय आणलं बघा. तर बघा अशी काही ढोलकी आलेली आहे मामानं ऋतूसाठी. तुला आवडली बा? हा का मला लेकराला आवडली. मग चिमणी बाई ते गुणाचं पाखरू मग ठीक बा. चला मग आपण व्हिडिओ पुढचा व्हिडिओ पाहा तुम्ही काय काय आणलं मामाला. तर आव्हान आव्हान काय आणलं पा, आव्हान काय आणलं पा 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 पा.
बाहेर बेटा बंडीला कुठं आला?
पाय पाय पाय
हा त्या चेहरा उतरला
हा झोपेतून सध्या उठला.
बाहेर बेटा
बघा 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 काय आलं बाई.
आपण पाहूया.
हे डबडी पाय, हे डबडी पाय, डबडी पाय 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 डबडी पाय.
लावा.
ओ बाप रे,
बाप्पा का काय घेत सांग, काय घेतो बा,
काय घेतो रे तू इच्छा तू?
ट्रॅक्टर आणलं तिला नेत्या
हा
काय घेता,
बापा रे का
काय पाहिजे तुले?
हे बाय हे बाय
तो काही घेत नाही नसे नाही तो.
सगळं तिथे सगळं थांब जरा.
हा हा
बापा रे, आबान काय आणलं रे?
हा बाबा
बोलकी
गट्टान दिल्या गट्टान.
जरा हे घ्याव. हा कुकू लावतो ते घ्याव.
ला.
हा ते साठी काढून टाका ना.
काय सांगू?
साठी काढा ते. हो इकडून आता काही लावलं नाही ते.
काय पाणी सुरू झालं बापा कालपासून.
हा
घेऊन जाऊ नाही ते
हो बाई हो. इकडून आता का लावला नाही ते.
हे पाहिजे ना तुला?
हा
हे पाहिजे ना? हे बी हे बी घे, हे बी घे तुले, हे बी घे.
लागले पाय संता.
ओ बाळा
हा लाग पाय
त्याला ट्रॅक्टर एक ही ढोल नाही ट्रॅक्टर ते दोघे भाऊचे दोन ढोलक्या.
चल ट्रॅक्टर
चल ना आता घरात पाहिजे ना बा.
हा थांब हे थांब थांब.
नाही नाही पाहू द्या आम्हाला, थांबा ते पाहू
हा
या आम्हाला काय आणलं?
द्या. हा मग तेच तर पाणी चालू.
हा मग
काय काय आणलं?
तुम्हाला हे इकडे हे डफळ डिंग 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 डिंग.
कपडे कपडे उचल ते पाय देते
चला.
सोनू जरा मागे सरक बेटा.
जरा एकाकडे हो.
बापा हा
अरे झाली खाली बे
झाली बॅग खाली,
बस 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 बस, चला आता.
प्रसाद होत असते
अजून आणलं ना मग.
दुकानाला
मग पंढरीचा मुरमुरे असतात.
कसं काय घेतलं साला हे
कशी लावा.
खुल्ली खुल्ली
वाको
संगे
चादर बी आणली की एकच? हे पाहे नैतिकसाठी आणले. घे नैतिक गाडी तुला.
हा बोलते नेते डबू
तू ये का? बरं ये तुला घे तर.
लाडू तो
देऊन नेते
लाडू बी आणले का पप्पा?
बापालाच नाही लावला आपण. नाही
बघा लाडू सुद्धा आणले.
लाडू वापस आणले ते
घे बेटा.
हा ऋतू लाडू, ऋतू लाडू बी द्या.
खाऊन पिऊन पाव रुद्र. हम्म.
निघते का नाही बांगड्या काय नाही?
शेवाचा घास बी नाही खाल्ला.
अरे राम, शेव सुद्धा आणले.
बिस्कुट.
बिस्किटचे पुढे.
चला जाऊ दे, जाऊ दे, द्या ठेवून आता.
हा घे बिस्किटचे पुढे दे भाऊले.
घे.
कुठे ठेवले तुम्ही ना की राहिले तडीच?
चला बस झालं, चला.
काय
लेकराला बांगड्या गिंगड्याला कुठे ठेवल्या म्हणलं.
हा मी हे इकडे ते तिकडे.
हो बाबा, कोणाला ट्रॅक्टर आहे ते दादाला देणं बेटा रे.
इथे
तू या
परसाले
प्रसाद द्या.
आणि करता नेते की मला नुसत्या.
हा बाजा ते वाट्यात आहे बेटा.
थांबा जरा पोऱ्या हो.
हा
तो सोनाचा पहिली तो
तू चालू तुला पाहतो.
हा आता आणल्या बांगड्या.
आता आल्या बांगड्या.
बघा या बांगड्या आणल्या, हे बांधायला आणल्या लेकरायले.
जेसीबी आहे बेटा, जेसीबी जेसीबी आहे, ट्रॅक्टर नाही काही.
आणि छान दिसत चांगलं गिल्ला
जेसीबी बाप्पा माती उतरायचं.
हे भाकर बैलाला टाकतो. हे तिकडे खुल्ले कर.
मग सोडलं ना सोडतो काय?
काय भाकर बी नाही खाल्ली.
हा राजन पन्नीचाच
काय आवाज आहे?
का मामा आपल्याकडे चार पोरी, तुम्ही तीनच जोड आणले.
हं. ते शानी नाही आणल्या, म्हटलं शानी घालत नाही.
पाव सांग तुला नाही आणला आपण जोड, तू दोरच बांधतो आता होते.
हा अर्धा उदीच्या घरी द्यायचा अर्धा.
हे पहा पेढा आणलेला आहे, साखर फुटाणे आणि हा मुरमुरे, डाय मुरमुरे म्हणतात.
आपल्याला काहीच नाही पाहिजे. आपण बिस्किटचा पुडा खाऊन आपलं बांगड्या खाऊन
तुला पावशेर हे आहे ना अजून असं स्वतः पावशेर वर आहे हो.
याच्यात का?
तीन बिस्किटचे पुडा आपले झाले आपले.
चला मग आता
असे काम आहे ते.
काय झालं? काय झालं?
काय काय झालं ते? शिट्टी कुठे फेकाली?
फेकायला मीच काढली ती गॅस जायसाठी.
चांगलं काम आहे मग ते.
आदाची गॅस राहील की ना मग?
अरे लोक शिट्ट्या काढतात काय?
आता कढई द्या आता मला, कढई चमचे द्या.
सांगतो बेटा येईल जरा तू.
हा हा मीच काढली शिट्टी कुकराची. हा तो वर भाजी फोडून देते आता. हा हा भाजी करते ना, पालकाचं वरण खाशी ना तू? नाही का होतं बेटा? हा भाजी करशील का? करू दे ना. तू खाशील का भाजी? रोडगा रोडगा खाशील?
दादा
खाजो मग. हा रोडगा खाजो आता. तुला आवडते का मग?
माझी
हा तू रई कुठं टाकली?
माझी
रई रई हसू आलं त्याला. वरती खलबत्ता द्या त्या.
तुला काही समजते म्हणा?
समाचार.
हा,
हा समजतं मले, सगळं समजतं मले.
आमचं घर उडून आहे का म्हणा तुले?
नाही.
हा, तो कुकर कुठे चालला म्हणा मम्मी तुया.
झोपाव त्याला.
नाही केस जाऊन सकाळी तसे काय.
आज आजीला नाव सांगा म्हणा ते, आजीला नाव सांग.
हा सांग ना मग काय करणार आहे आजी?
सांग बरं आजी रे.
हा. काय करताय म्हणजे भाजी फोडणी देता रे बा.
भाजी फोडणी करते ना.
रोडगा झाला का म्हणा?
आता होते रोडगा. ते भिजवलं आहे आता रोडगे. हा.
हा लाईट चालू झाला ना.
अं.
लाईट चालू झाला रुद्रचा.
हा मी लाईट पाहू का? बर. आ लाईट पाहू मी? हो का? तू तू आबा आले गाऊन, आले गाऊन. काय आणलं तुला आबा? आबान तुला, हा तुला आबान काय आणलं? डफडी, ढोलकी, ढोलकी. हा दुसरी डफडी पाहिजे तुला अजून? बरं आणू आपण दुसरी बी आता. बरं आणजो मग. हा अशी अशी का पाव?
कशी वाजवशील अशी?
हा
बापरे, रुद्र किती हुशार झाला आता, त्याच्या माईल ज्ञान शिकारते.
हम्म चला पळाला.
गेला बाहेर हिंडून गेला पाऊस.
जा ना मग करा जागर गिगर.
कशा जागर बाबा?
ए गौऱ्या गिगर चटवा ना मग रोडगी चट.
ते मस्त आहे. रोडगी करा रोडगी करा, मस्त मध्ये जागर चिटवलं लावले.
मग आता भाजी फोडणी देते ना मी. जगरो चटवण कर रोडगे का तेवढे. हा झालं म्हणून.
काय हा
हा मग संध्याकाळ होईल अजून, पाण्या पावसात दिवस आहे, झाले पाहिजे आपले रोडगे.
तू काही चॅप्टर आहे मग.
हा मग
हम्म रोडगी करा म्हणते, रोडगी करा रोडगी करा, मयावर आणली पाहिजे मग शेकान जाय करा ढमकं करा आणि टमकं करा.
तुम्हाला आवडतं लय.
आवडतात लोकांच्या बाया करून ठेवता घरी. हा मग कशाच सांगा बापा रे.
लोकांच्या बाया तर कसं असतं तुम्हाला, तुम्ही तुमच्या बाईचं पहा बाप्पा, आहे की नाही? तुम्हाला लोकांच्या बायच्या घरी जाणे खायले.
हे पा, डफळी आली आहे.
पडपडी आले.
डिमची डिम
वाजवा.
रुद्रची डफळी आली आहे. इकडे सोनल आहे.
काय खाल्लं सोनल?
मग प्रसाद खाल्ला देवाचा.
तोंड एवढं भरलं पडतंय, केस कुठं चालते? आता पैसे नाही आले पाहिजे, केस केस केले.
दान मारून दिली पाहिजे.
तर रुद्रच्या आबान रुद्रासाठी काय आणलं रुद्र?
डफडी.
हे बा बँड आणला, बँड.
आम्हाला कंपास चांगला, आपण कंपास चांगले.
एवढा कंपाशी विचार तुमच्या बाई, मग कंपाशी म्हणता अजून.
तर असं काही बँड आणला रुद्रासाठी.
आई आम्ही पाचशे कंपास चिन्ह का मी चिप वापरणारी मी.
हा
चला मग मी करतो जगर. आज आम्हाला लागेल भूक.
आणि मामा मामासाठी स्पेशल करून लागले रोडगे मामासाठी.
हा मामासाठी करू राहिले काय?
हम्म आता पाच सहा दिवस झाले जायला मामा तिकडं.
हा म्हणून काय बर.
मग
चला आता पावसाचा पावसाचं वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे आम्हाला आता रोडगे ठेवले आहे.
तीर्थ करून आले.
आता रोडग्याचा कार्यक्रम होईल टमाटर.
चला मग. करा लवकर वा.
या कोणाला खायला यायचं असेल तर रोडगे खायला येऊ आमच्याकडे, तुम्ही येऊ शकता. ऋतू बोला बेटा, म्हणा या आमच्याकडे रोडगे खायले. या तुम्ही सगळे या म्हणा, सगळे रोडगे खायले.
लदत आले.
हा बर, चला मग.